हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर ह्या आहेत माझ्या सगळ्या नाटकातल्या मैत्रिणी. तर ह्या सगळ्यांना तुम्ही बघितलेलं आहे मेकअपमध्ये, कारण मी माझ्या नाटकाचे बरेच व्लॉग टाकलेले आहेतच आणि ते तुम्ही नक्की बघितलेच असतील. तर यांना सगळ्यांना तुम्ही मेकअपमध्ये बघितलेलं होतं आणि आता मी सगळ्यांना दाखवणार आहे विदाऊट मेकअपचं. तर आम्ही भेटलेलो आहोत एका गार्डनमध्ये. तर हे बघा, आमचे जे नाटकाच्या म्हणजे नाटक आणि मेकअपच्या मध्ये जो टाईम उरतो ना मेकअप झाल्यानंतर आणि नाटक सुरू व्हायच्या आधी, तर अशा पद्धतीने आम्ही मेकअप करून एका बॅक साईडला उभे असतो आणि आमचे फोटोशूट, व्हिडिओ भरपूर काही असं चाललेलं असतं. तर आम्ही बसल्या त्या जागेवर आमच्यासाठी पाणी, नाश्ता आहे येतो, त्याच्यामुळे टेन्शनसारखं काही राहत नाही. आणि मागे चालू आहे फुलांच्या पाकळ्या करायचं काम आमची दीदी करते, कारण तिचा खूप सुपर असा डान्स या नाटकामध्ये आहेच. आणि आम्हाला सगळ्यांना तुम्ही ह्या मेकअपमध्ये बघितलेलं आहे. तर आज आम्ही सगळे भेटलेलो आहोत मैत्रिणी. तर काही स्टेजवरचे फोटो पण मी तुमच्याबरोबर आधी पण शेअर केले होते आणि आज पण करते. आज याच्यासाठी करते की ह्या सगळ्या मैत्रिणी ज्या भेटलो आहोत आम्ही, तर ह्या विदाऊट मेकअपच्या तुम्ही बघा, आधी मेकअपमध्ये कशा आहेत ते तुम्हाला मी दाखवते आणि नंतर दाखवणार आहे विदाऊट मेकअप. आणि आम्ही खूप धमाल केली, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण आम्ही काय धमाल केली हे तुम्हाला बघितल्याशिवाय कसं समजणार आहे ना. तर खूप मज्जा आली. तर आम्ही सगळ्या स्टेजवर सुद्धा अशाच एन्जॉय करत असतो, कॉमेडी, मजा, खूप मस्त मजा येते नाटक करतानाही. अर्थातच नाटकाचं भान राहतच की आपण कुठल्या नाटक करतो. शिवाजी महाराजांचं हे नाटक आहे, हे मी तुम्हाला आधी पण शेअर केलेलंच होतं की आमचं कोणतं नाटक आहे आणि माझी अर्थातच सोयऱ्याची भूमिका. तर खूप सुंदर असं नाटक आहे हे, प्रत्येक गावाला झालेलं आहे, भरपूर अशा गावांना झालेलं आहे आणि होणार आहे. तर मी तर तसं तुम्हाला सांगणार आहेच येणारे माझ्या व्हिडिओमधून की हे नाटक कुठे आहे, काय आहे, त्याबद्दल सगळं काही मी तुमच्याबरोबर शेअर करेल. पण आता सगळ्यात आधी माझ्या सगळ्या मैत्रिणींबरोबर मी तुमची ओळख करून देणार आहे. तर आम्ही आज खूप दिवसानंतर भेटलो, कारण आमची जेव्हा नाटकाची प्रॅक्टिस असते ना तेव्हा आम्ही डेली आमची म्हणजे संध्याकाळी सहा ते रात्रीचे दहापर्यंत अशी प्रॅक्टिस असते, तर आम्ही नेहमी भेटत असतो. आता खूप दिवसानंतर म्हणजे पावसाळ्याचा हा गॅप भरपूर असा पडला, पावसाळ्यामध्ये नसते प्रॅक्टिस आणि आम्ही खूप दिवसानंतर भेटलो. आम्हाला म्हणजे सगळ्यांना खूप इच्छा होती भेटण्याची की आपण नाटकाच्या प्रॅक्टिसनंतर नाटकानंतर भेटलोच नाही म्हणून. तर सगळ्यांचीच इच्छा होती की आपण चला कुठेतरी छान असं भेटूया म्हणून. तर आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये मस्तपैकी. आता बघा सगळ्या जणी आहेत विदाऊट मेकअपच्या, तर ओळखायला येतं का नाही बघा.
तर आम्ही सगळ्या मैत्रिणी मस्तपैकी आलेलो आहोत रगडा खाण्यासाठी. तर सगळ्यांनी मागवलेला आहे रगडा आणि त्याच्यानंतर मागवणार आहोत काहीतरी स्वीट. तर बऱ्याच जणी आल्या नाही, कारण काहीतरी अडचणी असतील, काही अडचणी असल्या की नाही जमत यायचं. तर खूप अशी मज्जा आली आमची, खूप अशी धमाल केली. हे बघा सगळ्या मस्तपैकी नाश्त्याच्या डिश आलेल्या आहेत आणि सगळ्यांच्या चालल्या गप्पा. खायच्या आधी म्हटलं चला थोडा शूट करून घेऊ आणि खूप मस्त अशा गप्पा चालल्या. आधी म्हटलं चमचे हातात घ्या की काहीतरी खातोय म्हणून फोटोशूट चाललंय. सगळ्याच जणी फोटोशूट करतात, कारण खूप दिवसानंतर भेटलो ना, खूप दिवसानंतर भेटल्यावर खरंच खूप मज्जा येते आणि खूप आनंद वाटतो. जेव्हा प्रॅक्टिसला रोज भेटतो ना तेव्हा थोडं टेन्शन असतं की आपण जे करतोय परफॉर्मन्स तो आपला सुपर आला पाहिजे असं असतं. पण आज तेवढं काहीही टेन्शन नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही खूप एन्जॉय केलं. तसं नाटकाच्या प्रॅक्टिसच्या वेळेसही आम्ही खूप एन्जॉय करतो, खूप धम्माल करतो आणि त्याहीपेक्षा जास्त आज आम्ही धम्माल केलेले आहे, कारण आज आम्हाला नाटकाचं किंवा कुठल्याही कोणत्याही कोणी बोलेल कोणी रागवेल याचं काही टेन्शन नव्हतं, कारण प्रॅक्टिसच्या वेळेस जास्त आवाज गोंधळ चालत नाही, कारण सगळ्यांचीच प्रॅक्टिस चालू असते. तर आम्ही आज अगदी बिनधास्त अशा गप्पा मारल्या आणि खूप असं एन्जॉय केलेलं आहे. आजूबाजूला पण दुसरे लोक होते, आमच्या इतक्या गप्पा बघून तेही आमच्याकडे बघायला लागले की अरे ह्या खूप म्हणजे खूप दिवसानंतर भेटल्या, खूप क्लोज फ्रेंड आहेत असं त्यांना वाटायला लागलं. त्याच्यामुळे ते आमच्याकडे एकटक बघत होते. म्हटलं अरे आम्हाला काही फरक पडत नाही, चला एन्जॉय. आम्ही मस्तपैकी खाल्लं, मज्जा केली, अगदी खूपच छान असं वाटलं. आणि गप्पा म्हणजे नॉनस्टॉप गप्पा चालल्या होत्या प्रत्येकीच्या घरातल्या, बाहेरच्या, आणि नाटकाच्या वेळेस काय कोणाला काय प्रॉब्लेम आला काय नाही, तर त्या सगळ्या अशा आमच्या जबरदस्त अशा गप्पा चाललेल्या आहेत आणि खाणंसुद्धा चालू आहे. खूप छान असा रगडा होता, मज्जा आली. तर आम्ही सगळ्या मेकअपमध्ये असतो आणि आता आहोत विदाऊट मेकअपच्या. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मेकअपमध्ये छान वाटत होतं की विदाऊट मेकअपमध्ये, कारण आमचा जो मेकअप असतो ना, म्हणजे आमचं नाटक आहे शिवाजी महाराजांचं, त्याच्यामुळे नऊवारी आणि त्या जुन्या काळातल्या सगळ्या ज्वेलरी वगैरे ते, त्याच्यामुळे ते सगळा मेकअपच अगदी वेगळाच असतो. आणि आता आहोत थोड्या वेगळ्या फॅशनच्या सगळ्या, तर त्याच्यामुळे आम्ही नेमकं कोणत्या पद्धतीत छान वाटतो तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर हे बघा मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने आम्ही एन्जॉय केला. अगदी छान असा रगडा होता सग आणि छोट्या मुली आहेत ह्या आलेल्या आणि यांनासुद्धा म्हणजे यांना तिखट असल्यामुळे रगडा त्यांनी घेतला नाही, तर त्यांना घेतलेली आहे भेळ. आणि आमचा झालेला आहे आता मस्तपैकी नाश्ता. तर अर्थातच आता नाश्ता झाल्यानंतर एन्जॉय. तर चला मग आम्ही आता कुठे चाललो आहे तर तुम्हाला दाखवते. आम्हाला करायचं आहे फोटोशूट, थोडंसं व्हिडिओ वगैरे करायचे होते. तर म्हटलं चला आपण आता कुठे जायचं, तर इथे आहे आमची खूप छान अशी जागा आहे, गार्डनसारखंच आहे. आणि इथे आलेला आहे आनंद मेळावा. तर आम्ही म्हटलं चला आपण थोडंसं आनंद मेळाव्यात जाऊया. तर बाकीच्या म्हणत होत्या की मध्ये जर गेलं ना तर आपण खेळत बसू किंवा गंमत बघत बसू, त्याच्यामुळे आपल्या गप्पा होणार नाही, एन्जॉय होणार नाही. त्यापेक्षा आपण थोडं बाहेर असं मस्तपैकी गप्पा मारूया, बिंदास एन्जॉय करूया, थोडा फोटो व्हिडिओ करूया, म्हणजे आपल्याला लक्षात राहील की आपण कसं एन्जॉय केलं होतं म्हणून. तर त्या पद्धतीने आम्ही म्हटलं ठीक आहे चला. मग आम्ही आलो आनंद मेळाव्याच्या तिकडून निघालो आणि आलो आता पुढे, जिथे अगदी आम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, अगदी हिरवंगार असं बिंदास गार्डन अशा पद्धतीने आम्ही आलेलो आहोत इथे. आणि सगळ्यांचा विचार चालला की मग आता आपल्या गप्पा वगैरे तर चालू आहेतच, पण काय करायचं म्हणून. तर आम्ही काय केलं हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा आमच्या चालल्या अगदी प्रत्येकीच्या अशा छोट्या छोट्या बारीक बारीक गप्पा गोष्टी, कोणी काही सांगतं कोणी काही सांगतं आणि माझं चाललं आहे शूट, कारण मला पर प्रत्येक हा क्षण टिपायचा होता माझ्या व्हिडिओमध्ये आणि तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. तर त्यांना म्हटलं तुम्ही मारा गप्पा, मी थोडं शूट करते. तर सगळ्यांच्या मस्त अशा गप्पा चाललेल्या आहेत काय असं तसं. आणि त्या थोडा वेळ थांबून व्हिडिओ पण बघत आहे की तू नेमकं काय करते. म्हटलं काही करत नाही, तुम्ही फक्त गप्पा मारा, मी फक्त आपले सगळे आनंदाचे क्षण याच्यामध्ये टिपणार आहे. आणि बऱ्याच जणींना घरून कॉल येत होता, कारण आम्हाला भरपूर असा टाईम झालेला होता, गप्पा भरपूर झाल्या आमच्या. आम्ही थोडा वेळ एका ठिकाणी थांबून गप्पा आधी मारल्या आणि आमच्या गप्पा मारत मारत अक्षरशः रात्र झाली. आम्हाला कळालंच नाही की रात्र केव्हा झाली म्हणून. आणि आम्हाला घ्यायला आले बाकीचे तर गेल्या मैत्रिणी, त्यांचे कोणाचे मिस्टर आले होते, कोणाचे को काही, तर त्याच्यामुळे त्या बाकीच्या गेल्या. आणि आता ही शूट चालू असताना सुद्धा हिचे मिस्टर आले घ्यायला आणि आमचं लक्षच नाही. आणि अगदी रील करत असतानाच ते अगदी समोर येऊन उभे राहिले. आणि आम्ही जी रील केलेली आहे ना ही अगदी परफेक्ट त्या गोष्टीला मॅच झाली. आणि ती लगेच उठली आणि म्हणे चला आता भरपूर वेळ झालेला आहे. आणि आणि आम्ही जे गाणं टाकलं आहे ना याच्यात, तर मी ही रील तुमच्याबरोबर शेअर करते, तर ती बघा, तर त्यात तुम्हाला समजेलच की आम्ही कोणतं गाणं टाकलं आहे. खरंच खूप मजा आली. आणि आम्ही एवढेच नाही भरपूर रील बनवल्या. आणि आमच्या गप्पा म्हणजे बघा बिलकुल संपता संपत नव्हत्या, इतक्या चालल्या होत्या ना की खूप दिवसानंतर भेटलेल्या होत्या. बघा अगदी असं वाटतंय की किती खूपच काहीतरी रहस्य एकमेकींना सांगताय, खूपच अशा गप्पा गोष्टी चालल्या आहे, काय असतील काय माहीत. तर त्या गप्पा तर मी तुमच्याबरोबर शेअर नाही करू शकत. आणि फक्त आम्ही काय एन्जॉय केलं, काय मारल्या गप्पा, कशा मारल्या गप्पा, एवढं मी तुमच्याबरोबर शेअर करू शकते. तर भरपूर असे रीलही केलेले आहेत आम्ही.
ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहेच. तर चला मग, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि माझ्या मैत्रिणी कशा वाटल्या, त्या मेकअपमध्ये छान वाटल्या का विदाऊट मेकअप, मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. तर आम्ही खूप असे रील केलेले आहेत, ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि ते सुद्धा नक्की बघा. तर बघा आता आमचंसुद्धा थोडंसं शूट चाललं आहे, म्हटलं चला थोडंसं करून घेऊ आपण पण. आणि हो, तर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.